श्रीरामपूर तालुक्यातील हरेगाव येथून पंचवीस जून दोन हजार चोवीस रोजी एक सतरा वर्षीय अल्पवयीन मुलगी बेपत्ता झाल्याची घटना घडली होती. या संदर्भात तालुका पोलीस ठाण्यात भादवी कलम तीनशे त्रेसष्ट, तीनशे सहासष्ट अनन्वय गुन्हा होऊन तब्बल चाळीस दिवस उलटून देखील बेपत्ता मुलीचा तपास न लागल्यानं मुलीच्या नातेवाईकांनी पोलिसांना घेराव घालून जाब विचारत असताना अचानक बेपत्ता अल्पवयीन मुलीच्या मातापित्यानं पोलीस निरीक्षक दशरथ चौधरी यांच्यासमक्ष अंगावर रॉकेल टाकून आत्महत्येचा प्रयत्न केला. सुदैवानं त्यावेळी मुलीच्या मातापित्यांना ताब्यात घेतल्यानं अनर्थ टळला. बेपत्ता झालेल्या मुलीसोबत असलेल्या मुलाला मदत करणाऱ्या एकास यापूर्वी पोलिसांनी ताब्यात घेतली असून बेपत्ता मुलीसंदर्भात वेळोवेळी माहिती देऊन देखील तपासी अधिकाऱ्यांनी टाळाटाळ केल्यानं मुलीचा शोध लागला नसल्याचा आरोप मुलीच्या नातेवाईकांनी केला असून आठ दिवसात बेपत्ता अल्पवयीन मुलीचा पोलिसांनी शोध न लावल्यास तालुका पोलीस ठाण्यास टाळे ठोकणार असल्याचा इशारा मुलीच्या नातेवाईकांनी दिलाय.
ह्या ठिकाणी माझी अल्पवयीन पुतणी ही बेपत्ता झाली असता जे दोन आरोपी आहेत त्यापैकी एक आरोपी हा पोलिसांच्या ताब्यात असूनही गेल्या चाळीस दिवसापासून वारंवार आम्ही पोलीस स्टेशनला येऊन इथं त्यांना विचारणा केली असता आम्हाला ह्या ठिकाणी त्या आरोपीचा कुठलाही माहिती काही मिळत नाही आहे आणि पोलीस स्टेशनमध्ये येऊन बसलो तर उडवडीची उत्तरं देत आहेत. आम्ही निराश होऊन रोजच घरी जातो आहे. ह्या प्रकरणात आम्हाला कुठंही काही तपास मिळायला चान्स नाही. आज आम्ही वैतागून ह्या ठिकाणी मुलीच्या आईवडिलांनी त्यांच्या ह्या अशा गोष्टीला कंटाळून स्वतःवर अंग रॉकेल टाकून घेतलंय, संपवायचा प्रयत्न केला. साहेबांना भेटलं असता त्यांनी आम्हाला शिवपुंजे साहेब डी वाय एस पी यांना यांनी आम्हाला आश्वासन दिलं का एक आम्ही कमिटी नेमतो, आम्हाला थोडासा वेळ द्या. पण आम्ही त्याही गोष्टीवर ठाम नसताना आम्हाला एक वेळ द्या तर चार दिवसासाठी आम्ही थांबतो, आठ दिवसासाठी थांबतो, पण तिथून पुढं आमची थांबण्याची काही मानसिकता नाही आहे. आम्ही पोलीस स्टेशनला टाळं ठोकणार आठ दिवसानंतर.
एकंदरीत या तपासादरम्यान काही अधिकाऱ्यांनी कशा पद्धतीने वागणूक आपल्याला दिली आहे, आपण पोलिसांशी काही समन्वय साधण्याचा प्रयत्न केला होता का?
आम्ही नेहमीच या गोष्टीत पोलिसांना माहिती वेळोवेळी आम्हाला जशी माहिती कळाली ती दिली असता आम्हाला उडवडीची उत्तरं देणं. आम्ही ज्या ठिकाणी ती मुलगी होती पाच दिवस त्या ठिकाणी साहेबांना सांगत होतो, साहेब या किराणा दुकानात तिने कुरकुरे घेतलेत, तिथं C C T V camera check करा. तर साहेब स्पष्ट म्हणायचे ते आमच्या अधिकारात येत नाही. असाच प्रकार आम्हाला घडत चालला कंटिन्यू. आम्ही जिथे जिथे माहिती दिली त्याचा तपास केला नाही, त्यामुळं ही मुलगी शोधण्यात त्यांना वेळ लागला आहे.
एकंदरीत असं आहे, या अ, तपासादरम्यान जी कामकुसरीपणा ज्या अधिकाऱ्यांनी केले त्याच्या संदर्भात काही कारवाई अशी वाटते तुम्हाला?
नाही, आम्हाला असं वाटतंय आम्ही ज्यावेळेस आम्हाला जो अधिकारी वाटला शिंदे म्हणून, तर त्यांनी या या तपासात आम्हाला अजिबात रिस्पॉन्स दिला नाही. त्याच्यानंतर त्यांनी निकम बदलून दिला, त्यांनीही तसंच केलं. जर हे अधिकारी असं बदलतच चालले तर मुलगी आम्हाला मिळण्याची आम्हाला शाश्वती नाही राहिली. आता आम्हाला पोलीस प्रशासनावर कुठलाच विश्वास राहिला नाही. शिवपुंजे साहेबांनी आता जे आम्हाला सांगितलंय का तुम्हाला लवकरात लवकर आम्ही मुलगी ताब्यात देऊ. आठ दिवसापर्यंत आम्ही थांबू, आठ दिवसानंतर जर मुलगी नाही मिळाली तर पोलीस स्टेशनला टाळं ठोकू, सारा समाज बांधव एकत्र येऊन की आम्हाला ती जिवंत मिळाली पाहिजे. हा प्रकार जर मेल्यानंतर देणार असेल तर या गोष्टीला काही अर्थ नाही.
याविषयी SNEWS MARATHI वाहिनीने घेतलेला हा स्पेशल रिपोर्ट.